सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात करण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात झाली आहे. या निवडणुकीसाठी भाजपकडे एक हजाराहून अधिक इच्छुक उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले असून उमेदवारांची संख्या मोठी असल्याने या मुलाखती प्रक्रिया तब्बल तीन दिवस चालणार आहेत. भाजपच्या कोर कमिटीच्या वतीने या मुलाखती घेण्यात येत असून प्रत्येक उमेदवाराला पक्षातील सक्रिय सहभाग, संघटनात्मक कामगिरी तसेच भाजपासाठी केलेले कार्य याचा सखोल आढावा घेतला जात आहे. पक्षाशी दीर्घकाळ निष्ठावान राहिलेले आणि संघटनेत सक्रिय असलेले उमेदवार यांनाच प्राधान्य देण्यात येणार असल्याचे पक्षसूत्रांकडून सांगण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप अधिकाधिक सक्षम आणि जनाधार असलेले उमेदवार मैदानात उतरवण्याच्या तयारीत असून या मुलाखतींच्या माध्यमातून योग्य उमेदवारांची चाचपणी करण्यात येत आहे, अशी माहिती शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी दिली आहे.
त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांचा ओढा वाढलेला आहे. त्याशिवाय मागच्या पाच वर्षामध्ये शहरामध्ये जी भारतीय जनता पार्टीच्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कामं झालेली आहेत आणि सर्व योजना लोकांच्या पर्यंत पोहोचलेल्या आहेत. शहराचे माननीय पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, शहरातले आमदार माननीय विजयकुमार देशमुख, माननीय सुभाषबापू देशमुख, माननीय देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून जो विकास सध्या होतोय आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जी कामं केलेली आहेत, ज्या नगरसेवकांनी जी कामं केलेली आहेत, त्यामुळं शहरामध्ये उमेदवारांचा ओढा इकडे वाढतोय आणि हा वाढता ओढा बाराशेच्या स्वरूपामध्ये, बाराशे उमेदवारांच्या स्वरूपामध्ये भारतीय जनता पार्टीकडे अर्ज आलेले आहेत. आजपासून तीन दिवस सकाळच्या आणि दुपारच्या सत्रामध्ये प्रभागनिहाय त्यांच्या मुलाखती घेतोय आणि त्याच्यामध्ये निकष असे लावलेले आहेत की तो भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता असावा, त्याचं वर्चस्व तो ज्या प्रभागामध्ये जो उभा राहू इच्छितो त्या प्रभागामध्ये त्याची ओळख असावी, एक कार्यकर्ता म्हणून, सामाजिक काम म्हणून तो इलेक्टिव्ह मेरिटमध्ये यावा आणि त्या ओळखीनुसार, त्याच्या वर्चस्वानुसार, त्याच्या कामाच्या पावतीनुसार त्याला, अ, भारतीय जनता पार्टी उमेदवारी देईल आणि तो नक्की त्यामध्ये विजयी होईल. त्यासाठी भारतीय जनता पार्टी पण त्याच्यासाठी नक्की प्रयत्न करेल.